नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत खूपच उपयुक्त अशा किचन टिप्स. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंबर एक, जर तुम्हाला मायग्रेनचा त्रास असेल तर ज्या ठिकाणी दुखत आहे त्या ठिकाणी दहा सेकंद दाबा आणि सोडा, नंतर दहा सेकंद दाबा आणि सोडा, असे पुन्हा पुन्हा करा. असे केल्यामुळे डोकेदुखीपासून आराम मिळतो. नंबर दोन, आपल्या मुलांना संपूर्ण धान्य, दुधाचे पदार्थ, फळे, पालेभाज्या, कडधान्य ज्यामधून सर्व पोषक घटक मिळतात असे पदार्थ खायला द्या. त्यामुळे त्यांचे आरोग्य चांगले राहील. नंबर तीन, रक्तातील साखरेची पातळी वेगाने कमी झाल्यास तुम्हाला अशक्त आणि थकल्यासारखे वाटू लागते. त्यामुळे नाश्त्याला गोड पदार्थ घेण्याऐवजी फळे, दही, अंडी इत्यादी आरोग्यदायी पदार्थाचे सेवन करावे, जे तुम्हाला ऊर्जा देण्यास मदत करते. नंबर चार, खोबरे खाल्ल्यानंतर स्नायू बळकट होतात आणि झोपही छान लागते. नारळातील चरबीयुक्त घटक त्वचेचे पोषण करतात, त्वचा हायड्रेट आणि मऊ बनवते, शरीरातील पाण्याची कमतरता दूर होते. नंबर पाच, सुती कपड्यात ओवा बांधून त्याचा वास घेतल्याने डोकेदुखीपासून आराम मिळतो. नंबर सहा, रोज भगवंताचे नामस्मरण केले पाहिजे, त्यामुळे आपले मन प्रसन्न राहते, वाईट बुद्धी निर्माण होत नाही. नंबर सात, पालक खाल्ल्यामुळे घसा आणि फुफ्फुसांचे आजार बरे होतात. नंबर आठ, मोसंबीचा रस पिल्यामुळे रक्तभिसरण सुरळीत होते, तसेच शरीरातील विषारी घटक बाहेर पडतात. मोसंबीच्या रसामुळे तुमचे केस मजबूत होतात. नंबर नऊ, मोसंबीचा रस पिल्यामुळे किंवा मोसंबी खाल्ल्यामुळे केसांची चमक टिकून राहते. चेहऱ्यावरील मुरुमांची समस्या देखील कमी होते. नंबर दहा, डाळिंब खाल्ल्यामुळे शरीरामध्ये कधीही रक्ताची कमतरता भासत नाही.
नंबर अकरा, मिठाचे सेवन कमी करावे. दही, ताक यामध्ये पांढऱ्या मिठाऐवजी काळे मीठ वापरावे. हे शरीरासाठी खूप फायद्याचे ठरते. नंबर बारा, डोळे निरोगी ठेवण्यासाठी तुम्ही गाजर, द्राक्ष, आवळा, हिरव्या पालेभाज्या इत्यादींचा आहारात समावेश करू शकता. नंबर तेरा, सकाळचा नाश्ता वेळेवर न केल्यामुळे अनेक लोकांचा चिडचिडपणा वाढतो. तसेच सकाळचा नाश्ता न केल्यामुळे लठ्ठपणासुद्धा वाढतो. नंबर चौदा, संत्र्याची सालं फेकून न देता कडक उन्हामध्ये वाळवून जाळावी. त्यामुळे डास मच्छर पळून जातात. नंबर पंधरा, जेवणानंतर खडीसाखर खाणे हे एक उत्कृष्ट माउथ फ्रेशनर म्हणून काम करते. नंबर सोळा, दही खाणे शरीरासाठी खूप फायद्याचे आहे. दही खाल्ल्यामुळे पोटाचे सर्व आजार नाहीसे होतात. नंबर अठरा, छोलेची उसळ बनवत असताना त्यामध्ये थोडासा गरम मसालासुद्धा टाकावा. त्यामुळे छोले चवीला छान खमंग लागतात. नंबर एकोणावीस, उडदाचा पापड भाजताना त्याला थोडे तेलाचे बोट लावून मग भाजा. त्यामुळे पापडाला तळण्याची टेस्ट येते. नंबर वीस, इलायची बारीक करण्याअगोदर थोडीशी खरपूस भाजून घ्यावी आणि नंतर मिक्सरला बारीक करावी. त्यामुळे इलायचीचे टरफलसुद्धा सहज बारीक होते. नंबर एकवीस, आलं किसणीच्या किसणीची धार कमी झाली असेल तर चिनीमातीचा कप दोन तीन वेळेस किसणीवर घासावा. त्यामुळे किसणीची धार तेज होते. नंबर बावीस, कोणतेही कारण असो, कोणतीही गोष्ट असेल तर चिडू नका, रागवू नका, जोरात बोलू नका. मन शांत ठेवा, विचार करा आणि मग निर्णय घ्या. आवाजाने आवाज मिटत नाही तर शांततेने मिटतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवीन टिप्स आणि ट्रिक्ससोबत.